योगा फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या सिलेबसनुसार अहमदनगर जिल्हास्तरीय ऑनलाईन योगासन स्पर्धा दोन हजार चोवीस. ही स्पर्धा जिल्हा परिषदेतील शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालक यांच्यासाठी आहे. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या तीन गटांमध्ये ही स्पर्धा पार पडेल. जागतिक योग दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालक यांच्यासाठी ही संपूर्णतः ऑनलाईन पद्धतीने पार पडेल. दिनांक एक जून दोन हजार चोवीस ते एकवीस जूनपर्यंत या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांना भाग घेता येईल. एकवीस जून ही योग दिनाची तारीख शेवटची असेल. यानंतर आलेला कुठलाही व्हिडिओ गृहीत धरला जाणार नाही. या स्पर्धेमध्ये पहिला गट आहे जो आपल्या स्क्रीनवर दिसतोय, पहिली ते तिसरी. आता जो दिसतोय त्यातील आसने गट क्रमांक दुसरा, चौथी व पाचवी यासाठी आहेत व तिसरा गट आहे जी आसने आपल्याला लगेच दिसतील तो गट आहे गट तिसरा, ज्याची आसने ही प्रत्येक गटामध्ये दहा आसने विद्यार्थ्यांना सिलेबस म्हणून दिलेली आहेत. योगा फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या दहा आसनांपैकी विद्यार्थ्यांना पाच आसने स्पर्धेसाठी करावयाची आहेत. यातला महत्त्वाचा नियम असा आहे, या दहापैकी त्यांनी कुठली तीन निवडायची किंवा पाचही ते करू शकतात व त्यांना येत असणारी इतर दोन आवडीची किंवा अवघड आसने ते करू शकतात. म्हणजे किमान पाच आसने त्यांना करायची आहेत. पुढचा गट आहे शिक्षक व पालकांसाठी. या गटामध्ये देखील वयोगटानुसार आसनं दिलेली आहेत, जी आसने काही प्रमाणात सोपी असून जे नियमित योग करतात त्या शिक्षक व पालकांनी अवश्य यात सहभाग घ्यावा. विद्यार्थ्यांसाठी बक्षिसे आहेत. प्रत्येक गटात बक्षीस प्रथम क्रमांकाचे दीड हजार रुपये, एक हजार पाचशे रुपये, द्वितीय बक्षीस एक हजार रुपये, तृतीय बक्षीस पाचशे रुपये व उत्तेजनार्थक चौथे व पाचवे बक्षीस अडीचशे रुपये. प्रवेशिकांची संख्या वाढल्यास बक्षिसांची रक्कम व संख्या वाढू शकते. उत्तेजनार्थक बक्षिसे नक्कीच वाढू शकतील. स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी गुगल फॉर्मची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही स्पर्धा फक्त जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांसाठी आहे. आपल्या मुलांना योगासनांची आवड लावून संस्कार देण्यासाठी या स्पर्धेत अवश्य सहभाग घ्यावा. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रवेश शुल्क पन्नास रुपये आहे व शिक्षक व पालकांसाठी शंभर रुपये प्रवेश शुल्क आहे. गुगल फॉर्ममध्ये या संदर्भातील माहिती व स्क्रीनशॉट देण्यात आलेले आहेत. योग व योगासने करण्यासाठी, शिकण्यासाठी प्रेरणा द्या. धन्यवाद.